नमस्कार मंडळी, Tirtha Kitchen and Vlog या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे. उदयपूर आपले पाहून झाले, आता पुढचं टार्गेट आपलं उज्जैन आहे. तर उज्जैनसाठी आपण कार्तिकेय हॉटेलमधून निघालेलो आहे. सकाळचे 7-7:30 वाजलेले आहे. आम्ही चहा वगैरे घेतला आणि लगेच उज्जैन येथील महाकाल शिवशंकराच्या दर्शनासाठी निघालो. नाश्ता केला नसल्यामुळे आम्ही 11 ते 11:30 वाजता या सूरज रेस्टॉरंटमध्ये जेवणासाठी थांबलो. तर जेवणामध्ये आम्ही दाल फ्राय, पनीर, काजू करी, व्हेज कोल्हापुरी आणि शेवभाजी सोबत भात आणि रोटी अशा पद्धतीचे आम्ही जेवण केले. खूप छान जेवण यांनी आम्हाला दिले. त्यानंतर जेवण झाल्यानंतर आम्ही परत गाडीमध्ये बसलो आणि पुढच्या प्रवासाला म्हणजेच उज्जैनकडे जाण्यासाठी निघालो. उदयपूर राजस्थान येथून उज्जैन मध्य प्रदेशचे ड्रायव्हिंगसाठी अंतर 333 किलोमीटर ते 335 किलोमीटर साधारणपणे एवढे असावे. पण मधातच आमची क्रूझर दलोदा इथे बिघडली, त्यामुळे आम्हाला तिथे थोडे थांबावे लागले. गाडी एवढी बिघडली की तिला 4 ते 5 तास दुरुस्त होण्यासाठी लागतील असे आम्हाला सांगण्यात आले. तुम्ही आणि आम्ही ज्या बसमध्ये आपण जात आहोत ती राजस्थानी बस आहे. तर प्रत्येक एका माणसाचे तिकीट 20 रुपये याने आम्ही या बसमध्ये चढलो आणि पशुपतीनाथ मंदिराकडे जाण्यासाठी निघालो. आम्हाला सांगण्यात आले होते की इथे मेला पण लागलेला आहे, जो वार्षिक मेला आहे. हरवर्षी हा मेला असतो. 2025मध्ये 1 नोव्हेंबर ते 20 नोव्हेंबर या दरम्यान हा मेला आयोजित करण्यात आला होता. 20 ते 21 दिवसांचा याचा वेळ असतो. pashupatinath mandir हे रस्त्यात आहे हे आम्हाला अजिबात माहिती नव्हते. हे आम्हाला कसे माहीत झाले ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. या जगात पशुपतीनाथाचे 2 मंदिरं आहेत. एक नेपाळ येथील काठमांडूमध्ये आहे आणि दुसरे मध्य प्रदेश येथील मंदसौरमध्ये आहे. हे मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे. हे त्याच्या अष्टमुखी म्हणजेच आठमुखी शिवलिंगासाठी प्रसिद्ध आहे. हे मंदिर शिवना नदीच्या किनारी आहे आणि शिवलिंगाचे वजन सुमारे 4600 किलो आणि उंची सुमारे 7.5 फूट आहे. याच मंदिराच्या बाहेर निघाल्यावर एक नंदी आहे आणि नंदीच्या साईडने एक मोठी घंटा आहे. असे म्हटले जाते की ही अष्टधातूची घंटा आहे आणि हिचे वजन 3700 किलो आणि 15 फुटाची ही घंटा आहे. ही घंटा वाजली की हिचा आवाज स्वर्गात जातो असे म्हटले जाते.
या घंटेचा नाद आणि भव्यता मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी एक आकर्षण आणि श्रद्धेचे केंद्र आहे. चला मंडळी, अष्टमुखी शिवलिंगाचे दर्शन करण्याकरिता यांनाच पशुपतीनाथ असे म्हणतात. बाहेर एक मोठा नंदी आणि शेषनाग आहे. हे भव्य असे अष्टमुखी शिवलिंग आहे, जे पशुपतीनाथ भगवान महादेवांचे आहे. एकूण याला 8 मुखे आहेत. वरची 4 मुखे शिवाची बाल्यावस्था, युवावस्था, प्रौढावस्था आणि वृद्धावस्था दर्शवतात, तर 4 खालची मुखे अपूर्ण आहेत. ही शिवना नदी आहे. हे शिवलिंग शिवना नदीच्या काठी वसलेले आहे आणि पुराच्या वेळी नदीचे पाणी शिवलिंगाचा अभिषेक करते असे मानले जाते. त्यानंतर आम्ही तापेश्वर महादेवाचे दर्शन केले. हे मंदिर खूप मोठे आहे. मंदिराचा परिसरही खूप मोठा आहे. मंदिरात प्रत्येक गोष्टीची सोय आहे. आम्ही दर्शन करून बाहेर पडलो. हा बाहेर जाण्याचा मार्ग आहे. बाहेर खूप मोठा Mela लागलेला आहे.
जैसे तुम पैसे मांगे ना, उसी जस्ट 20,000 रुपये
दलोदा इथे आमची गाडी बंद पडली. त्याने 5 ते 6 तास गाडी दुरुस्त करण्यासाठी लागतील असे सांगितले. त्यानंतर आम्ही तिथे बसलो तर त्या गॅरेजवाल्याचीच आई होती. त्यांनी आम्हाला सांगितलं की इथे जवळच पशुपतीनाथ मंदिर आहे आणि तिथे Mela पण लागलेला आहे. तुम्ही इतक्या वेळ इथे बसल्यापेक्षा मंदिरात दर्शन करा आणि Mela पण फिरा, म्हणजे तुमचा वेळ निघून जाईल. खूप छान मंदिर आहे, तुम्हाला नक्की आवडेल आणि माझं नावही घेसाल असे त्यांनी सांगितले. आणि तुम्हाला इथूनच बस मिळेल. त्यामुळे आम्ही सगळेच आनंदित झालो आणि पशुपतीनाथ भगवानच्या दर्शनासाठी निघालो. आमचे पशुपतीनाथ महाराजांचे दर्शन खूप छान झाले आणि तिथला भव्य मेलाही खूप सुंदर होता. तिथे खूप गर्दी असल्या कारणामुळे मी तिथले जे आम्ही सामान घेतले त्याचे व्हिडिओ घेऊ शकले नाही. हा Mela संध्याकाळी 5 वाजतापासून सुरू होतो. आम्ही या मेल्यामधून भरपूर शॉपिंग केली, कारण स्वस्तात मस्त असा हा Mela होता. असा Mela आम्ही आजपर्यंत पाहिला नाही. तिथे आम्हाला फिरायला टाईम कमी पडला. साधारण रात्रीचे 8 ते 8:30 वाजेपर्यंत आमचा Mela फिरून झाला. त्यानंतर आम्ही गाडीमध्ये बसलो आणि थोड्या दूर अंतरावर या सावरिया रेस्टॉरंटमध्ये आलो. इथे जेवणं केली आणि जेवण झाल्यानंतर लगेच आम्ही उज्जैनकडे जाण्यासाठी निघालो. तर रात्रीचे 12-12:30ला पोचलो. यापुढील भाग पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.